राज्यातील नागरिकांसाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा नियम लागू केलेला आहे आज आपल्या प्रत्येकाकडे टू व्हीलर असते फोर व्हीलर असते आणि गाड्या ही आज काळाची गरज आहे आणि ते प्रत्येकाला हवीच आहे पण जर आता तुम्ही नवीन कोणती गाडी घ्यायचा विचार करत असाल तर मग मात्र तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट येत आहे कारण राज्य सरकारने आता एक मोठी घोषणाच केलेली आहे आणि यामुळे नवीन वाहन घेणारे जे कोणी असतील त्यांना अडचण होणार आहे हे पण तेवढंच नक्की आहे कारण मुंबई पुणे यासारख्या ट्रॅफिक जामने त्रासलेल्या शहरांमध्ये दिवसेंदिवस पार्किंगचा प्रश्न मोठा गंभीर होत चालला आहे या समस्येवर उपाय काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे की आता नव्या वाहनांची नोंदणी करण्यासाठी म्हणजेच गाड्यांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी संबंधित महापालिकेकडून पार्किंगसाठी जागा असल्याचं सर्टिफिकेटची सक्ती करण्यात आलेली आहे आणि राज्याचे वाहतूक मंत्री प्रताप सरनाईक यांनीच ही घोषणा केलेली आहे नमस्कार मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा राज्याचे वाहतूक मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोमवारी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये पार्किंगच्या नवीन नियमाबाबत माहिती देताना त्यांनी सांगितलं की मुंबई महानगरात पार्किंगचा प्रश्न हा अति बिकट झाला आहे त्यामुळे आता जो कोणी व्यक्ती नवीन वाहन खरेदी करेल त्याने त्या वाहनांसाठी पार्किंगची सोय असल्याचं प्रमाणपत्र महानगरपालिकेकडून घेणं बंधनकारक असेल अन्यथा गाडीचं रजिस्ट्रेशन केलं जाणार नाही सरकारने राज्यात नवीन पार्किंग धोरण लागू करण्याची तयारी सुरू केली असून त्यासाठी बैठक घेण्यात आली होती आणि त्यावेळी प्रताप सरनाईक म्हणाले की विकास नियमांचं पालन करून बिल्डरसोबत म्हणजे बिल्डिंगसोबत पार्किंगची सुद्धा सोय करणं आता बिल्डरला बंधनकारक केलं जाईल बिल्डरने प्रत्येक फ्लॅटसोबत पार्किंगची जागा देणं आवश्यक असेल वाहतूक मंत्र्यांनी आणखीन एक महत्त्वाची माहिती दिली की नागरी विकास विभाग मनोरंजनासाठी राखून ठेवलेल्या जागांच्या खाली पार्किंग प्लाझा उभारण्याचा प्रस्तावावर एक कमिटी काम करत आहे सरकार त्याचा विचार करत आहे त्यामुळे भविष्यात शहरांमध्ये पार्किंगच्या अडचणी कमी होण्याची शक्यता आहे राज्यातील इतर अत्याधुनिक वाहन पर्यायांवर सुद्धा बोलताना वाहतूक मंत्री म्हणाले की ज्याप्रमाणे वडोदऱ्याला जगातील पहिली व्यावसायिक सस्पेंडेड का पॉड कार ट्रान्सपोर्ट सिस्टीम ही सुरू होणार आहे त्या धर्तीवर आपल्या राज्यात सुद्धा म्हणजे मीरा भाईंदर आणि बांद्रा कुर्ला येथे सुद्धा पॉड टॅक्सी प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार सरकार करत आहे, जेणेकरून मेट्रोशी कनेक्टिव्हिटी ही सुलभ होईल. सरकारचा हा नवीन निर्णय जर लागू झाला तर वाहतुकीवरील ताण कमी होण्यास मोठी मदत होईल. पार्किंगसाठी रस्त्यांवर गर्दी कमी होईल किंवा गर्दी होणार नाही, गर्दीचं प्रमाण कमी होईल आणि नवीन गाड्यांची अनियंत्रित वाढ सुद्धा थांबेल. नागरिकांनी आता वाहन खरेदी करण्यापूर्वी पार्किंगच्या सोयीचा विचार करणं हे अनिवार्य ठरणार आहे. हा निर्णय जरी कठोर वाटत असला तरी भविष्यातील वाहतूक आणि शहरी नियोजनासाठी तो अत्यंत आवश्यक असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे आता जर तुम्ही गाडी घ्यायला जात असाल तर पहिल्यांदा जागेची सोय करणं हे आवश्यक आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.